नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. गेल्या व्हिडिओत आपण ॲडॉल्फ हिटलरच्या जीवनाविषयी जाणून घेतलं. परिस्थितीनुसार तो कसा बदलत गेला, त्याच्या मनावर एका मागोमाग एक घाव कसे बसत गेले. आणि हो, जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर आधी पहिला भाग बघा, त्यानंतर हा दुसरा भाग बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची लिंक लागत जाईल. ज्या ॲडॉल्फ हिटलरच्या नावाचा उपयोग आपण एखाद्याची चेष्टा करण्यासाठी करतो, तो हिटलर मुळात चेष्टेचा विषयच नाहीये. नियती त्याला एका क्रूर हुकुमशहाच्या गादीवर बसण्यासाठी हट्ट करत होती. हताश हतबल झालेल्या या मुलाला राहण्यासाठी ना घर होतं ना खाण्यासाठी अन्न. जणू काही त्याच्यावर इतकं मोठं संकट होतं की त्यातून तो सावरणारच नाही अशी परिस्थिती तयार झाली होती. मृत्यूच्या दाढेतून तो एकदा वाचलाही होता. जखमी झालेला, रक्तानं माखलेला हा तरुण ब्रिटिश अधिकारी टी हेनरीच्या बरोबर निशाण्यावर होता. पण त्याला पाहून हेनरीला त्याची दया आली आणि त्याला सोडून दिलं. पण हाच हिटलर पुढे जाऊन लाखो लोकांच्या मृत्यूचं कारण बनतो. अपमानास्पद भावनांमुळे आपोआपच दुसऱ्या महायुद्धाची बीजं त्या तहात रोवली जातात आणि इथून सुरू होतो जर्मनीनं कधी न पाहिलेला नरसंहार. लहानपणापासून हिटलरच्या मनात असलेल्या क्रोधाचा स्फोट होतो आणि याच स्फोटात तब्बल साठ लाख यहुदी जिवंत जाळले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आपण पहिल्या महायुद्धात झालेल्या अपमानास्पद पराभवाचा हिटलरनं कसा बदला घेतला, यहुद्यांना किती भयानक पद्धतीने मृत्यूदंड दिला आणि यातच दुसऱ्या महायुद्धाची बीज कशी रोवली गेली, हे सगळं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पहिल्या महायुद्धात जर्मनीचा मोठा पराभव होतो आणि यात जर्मनीचा मोठा अपमान म्हणजे त्यांच्यावर वर्साय तहानुसार लावलेल्या अटी. या अटी इतक्या भारी होत्या की जर्मनी कंगाल होण्याच्या मार्गावर होती. जर्मनीचे तुकडे तुकडे करून वाटून घेण्यात येतात. या सगळ्या गोष्टींना यहुदी लोक जबाबदार होते असं हिटलरच्या डोक्यात फिट बसलेलं होतं. जर्मनीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक मंदी येते, बेरोजगारी आपलं डोकं वर काढते. जनतेत आणि विशेषतः लष्करात जर्मनीत असलेल्या वायमर या लोकशाही शासनाविरोधात मोठा संताप निर्माण होतो आणि याचाच फायदा हिटलर घेतो. पहिल्यांदा आपण हिटलर आणि नाझी पक्षाबद्दल जाणून घेऊयात. खरं तर वायमर हे लोकशाही सरकारनं वर्साय करारावर सही करून जर्मनीला आर्थिक संकटाच्या दरीत ढकललं होतं. यामुळे लोकांमध्ये तीव्र संताप वाढू लागला. लोक रस्त्यावर उतरून सरकारचा निषेध करू लागतात, नेत्यांवर हल्ले करू लागतात. अशा वेळी राष्ट्रवाद ग्रुप जो जहालवादी होता आणि त्याचं नेतृत्व हिटलर करणार होता, या ग्रुपनं वायमर सरकारच्या नेत्यांना नोव्हेंबर क्रिमिनल म्हणून नाव दिलं. संपूर्ण जर्मनीवर सत्ता मिळवायची असेल तर हीच ती संधी होती ज्याचं सोनं करण्याची कल्पना हिटलरच्या डोक्यात येते आणि इथून सुरू होतो ॲडॉल्फ हिटलरच्या हुकुमशाहीचा प्रवास.
एकोणीसशे एकोणीस मध्ये हिटलर जर्मन वर्कर्स पार्टीत सामील होतो. त्यावेळी ही पार्टी खूप लहान होती. लवकरच हिटलर राजकारणात सक्रिय होणार होता. हिटलरची भाषणं जर तुम्ही ऐकली असतील तर तुमच्या लक्षात येईल की तो किती आक्रमक होता. बेंबीच्या देठापासून तो भाषण करायचा. तो असा वक्ता होता की त्याचं एक्सप्रेशन, भाषण करण्याची पद्धत यामुळे लोक खूप प्रभावित व्हायचे. अगदी थोड्याच दिवसात हिटलर जर्मन वर्कर्स पार्टीतल्या लोकांना आपल्या बाजूने करून घेतो आणि एकोणीसशे एकोणीस मध्ये या पार्टीचं नाव National Socialist German Workers Party असं ठेवतो. यालाच नाझी पार्टी म्हणून ओळखलं जातं. हिटलरच्या मते जर्मन लोक हे इतर सर्व वंशांपेक्षा श्रेष्ठ आहेत. इतर समाजाला तो तुच्छ मानायचा. जर्मन लोक आर्य वंशाचे आहेत असा त्याचा समज होता. जर्मन लोकांचं रक्त देखील शुद्ध आहे असा हिटलर युक्तिवाद करायचा. एकोणीसशे तेवीस मध्ये हिटलर सत्ता काबीज करण्यासाठी म्युनिक शहरात बंड करण्याचा प्रयत्न करतो. या प्रयत्नाला बिअर हॉल पुश असं म्हटलं जातं. या बंडात हिटलर आणि त्याच्या नाझी सैनिकांनी बिअर हॉलवर हल्ला करून सरकार उलथवून टाकण्याचा प्रयत्न करतात, पण त्यात ते अपयशी ठरतात आणि हिटलरला अटक होते. यामुळे हिटलर आणि नाझी चळवळीला मोठा धक्का बसतो. पण यानंतर तब्बल पाच वर्षानंतर तो तुरुंगातून सुटल्यावर पुन्हा जर्मनीच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतो आणि एकोणीसशे तेहतीस मध्ये जर्मनीचा चान्सलर होतो. पण हिटलर जेव्हा तुरुंगात असतो तेव्हा तो एक पुस्तक लिहितो ज्याचं नाव असतं माइन काम्प, म्हणजे माझा संघर्ष, ज्यामध्ये हिटलर स्वतःचे विचार आणि भविष्यात नेमकं काय करायला हवं हे सगळं लिहून ठेवतो. हिटलर आपला नाझी प्रोपोगेंडा सुरू ठेवतो. ज्या लोकांमध्ये मोठा संताप होता, ज्यांच्या समोर कोणतीच आशा नव्हती, अशा लोकांना तो मोठमोठी आश्वासनं देतो. जर तुम्ही मला मतदान केलं तर सध्याच्या वाईट परिस्थितीतून मी तुम्हाला बाहेर काढीन असं सांगून तो लोकांचा विश्वास संपादित करतो. कमी वेळेतच संपूर्ण जर्मनीतल्या घराघरात Adolf Hitler हे नाव पोचतं. एकोणीसशे अठ्ठावीसच्या निवडणुकीत ज्या हिटलरला फक्त दोन पॉईंट सहा टक्के मतदान होतं, त्याच हिटलरला एकोणीसशे बत्तीस मध्ये साधारण तीन पॉईंट ऐंशी कोटी मतं पडतात. एक गोष्ट अशी घडते की ज्यामुळे हिटलर आपला रंग दाखवायला सुरू करतो. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस मध्ये जर्मनीच्या संसदेत भीषण आग लागते. याचाच फायदा घेत चान्सलर असल्यानं हिटलर संपूर्ण जर्मनीत आणीबाणी लावतो आणि नागरिकांचे अधिकार हिरावून घेतो. यानंतर एकोणीसशे तेहतीस मध्ये हिटलर एनेबलिंग ऍक्ट घेऊन येतो, ज्यामध्ये एखादा कायदा करण्यासाठी आता कुणाचीही परवानगी लागणार नव्हती किंवा कुणाचीही सही लागणार नव्हती. या कायद्यामुळे हिटलरचा हुकुमशाहीचा मार्ग मोकळा होतो. तुम्हाला जर एखाद्या देशात हुकुमशाही आणायची असेल ना, तर सर्वात प्रथम तिथे असणाऱ्या वृत्तवाहिन्या, वृत्तपत्र यांच्यावर कंट्रोल ठेवावा लागतो.
हे जर तुमच्या हातात असेल ना तर देशाला तुम्हाला हवा तसा आकार देता येतो. तुमच्या चांगलंच लक्षात येते की मी हे नेमकं काय म्हणतोय. वर्साय तहानुसार जी जी राज्य मित्र राष्ट्रांनी लुटली होती ती पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न हिटलर करतो. जर्मनीत अनेक देशांना सामील केलं तर आपलं आर्थिक संकट दूर होईल असा त्याचा समज होता. वर्साय तह जुगारून हिटलर आपली लष्करी ताकद वाढवतो. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये जर्मनी पोलंडवर हल्ला करते आणि ज्यामुळे दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात होते. पण त्याआधी हिटलरच्या क्रूरतेवर एक नजर टाकूयात. हिटलर जेव्हा भाषण द्यायचा तेव्हा नेहमी आपल्या भाषणात यहुदी आणि मार्क्सवादी यांच्या विरोधात विष पेरायचा. जर्मन लोकांना या दोन्ही समाजाविरोधात भडकवण्याचं काम हिटलर करतो. एकीकडे दुसरं महायुद्ध सुरू असतं तर दुसरीकडे यहुद्यांच्या कत्तली सुरू असतात. तीन अशी कारणं ज्यामुळे हिटलर तब्बल साठ लाख यहुद्यांची हत्या करतो, त्यावर एक नजर टाकूयात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे पहिल्या महायुद्धाला यहुदी लोक जबाबदार होते आणि त्यांच्यामुळेच जर्मनीचा पराभव होतो असा त्याचा दावा असतो. आता पराभवाला यहुदी लोक कसे जबाबदार होते ते पाहूयात. पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान एकोणीसशे सतरा मध्ये इंग्लंड यहुद्यांसोबत एक करार करतो, ज्यामध्ये यहुद्यांनी जर आम्हाला मदत केली आणि आम्ही पहिलं महायुद्ध जिंकलो तर यहुद्यांना त्यांचा एक स्वतंत्र असा देश देऊन टाकू. त्यालाच बेलफोर डिक्लरेशन म्हणून ओळखलं जातं. आता यहुदी इंग्लंडला काय मदत करतात तर पहिल्या महायुद्धात इंग्लंडच्या लष्करी, नौदल आणि हवाई दलात कामगिरी करतात. जर्मनीतून गुप्त माहिती इंग्लंडला पुरवतात, यामुळे जर्मनीचा पराभव होतो असा ठपका यहुद्यांवर ठेवला जातो. दुसरं कारण म्हणजे कम्युनिस्ट विचारधारेला असलेला हिटलरचा मोठा विरोध. कारण जर्मनीत फक्त हिटलरचाच अधिकार चालणार होता. कम्युनिस्ट विचारधारा म्हणजे काय तर साम्यवादावर विश्वास ठेवणारी व्यक्ती. साम्यवाद ही राजकीय आणि सामाजिक विचारधारा आहे, ज्यामध्ये समाजातील उत्पादनाची जी साधनं आहेत जसं की जमीन, कारखाने ही सगळी उत्पादनं सामूहिक मालकीची असायला हवीत आणि समाजातील सर्व सदस्य समानतेने वागले जावेत असा कम्युनिस्टचा सिद्धांत होता. आणि हे हिटलरला कदापि मान्य नव्हते. त्यामुळे देखील हिटलर यहुद्यांचा विरोध करायचा. तिसरं कारण म्हणजे येशू ख्रिस्ताला म्हणजेच परमेश्वराच्या पुत्राला वधस्तंभावर यहुद्यांनीच खिळलं, याला देखील यहुदीच जबाबदार होते असा हिटलर मानायचा, कारण हिटलर स्वतः एक ख्रिस्ती होता. या सगळ्यांमुळे हिटलरच्या मनात यहुद्यांबद्दल द्वेष निर्माण होतो. एकोणीसशे एकोणचाळीस पासून सुरू केलेला नरसंहार तेव्हा थांबतो जेव्हा एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धात जर्मनीचा पराभव होतो. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या सहा वर्षात हिटलर तब्बल साठ लाख यहुद्यांची भयानक पद्धतीने हत्या करतो, ज्यामध्ये साधारण पंधरा लाख लहान मुलांचा समावेश असतो.
एक गोष्ट इथे आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे जे लोक हिटलरचे गोडवे गातात ना, त्यांना सांगतो, हाच हिटलर भारतीयांना तुच्छ मानायचा. भारतीयांनी कसं चालायचं हे देखील ब्रिटिशांनी त्यांना शिकवलं. एवढंच नाही तर एकोणीसशे छत्तीस मध्ये एका रॅलीत हिटलर म्हणाला होता की भारतातील ब्रिटिश राजवट जर्मनीसाठी एक आदर्श आहे आणि गुलामांशी कसं वागायचं हे भारत एक उत्तम उदाहरण आहे, असा हिटलर भारतीयांबद्दल बोलायचा. आता आपण हिटलरनं बनवलेल्या मृत्यूचा कारखाना नेमका कसा होता, जिथे यहुदी लोकांनी नरक यातना भोगल्या, ते पाहूयात. हिटलरच्या आदेशावरून यहुद्यांचे डोक्यावरचे केस काढून जर्मन लोकांसाठी बिछाना बनवला जायचा. यहुद्यांना मारून त्यांना तापलेल्या भट्टीत टाकलं जायचं. त्यांना दुसऱ्या बाजूनं काढून पाण्यात मिक्स केलं जायचं आणि त्याचा उपयोग शेतातल्या खतांसाठी केला जायचा. गॅस चेंबरमध्ये हजारो यहुद्यांना डांबून विषारी गॅस सोडला जायचा, ज्यामुळे त्यांचा गुदमरून मृत्यू व्हायचा. असं म्हणतात की हिटलरनं फक्त सहाशे यहुद्यांची मुक्तता केली होती, ती ह्यासाठी की येणाऱ्या पिढीला समजून येईल की मी साठ लाख यहुद्यांची हत्या का केली, असा हिटलरचा संदेश होता. ज्या हिटलरमुळे दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात होते त्या हिटलरची अवस्था फार वाईट होऊन जाते. सुरुवातीला पारडं जड असणाऱ्या हिटलरच्या जर्मनीला सोव्हिएत संघाकडून जबरदस्त पराभवाचा सामना करावा लागतो. करोडो लोकांना मरण यातना देणाऱ्या हिटलरचा अंतही इतका भयानक होईल याचा विचारही कुणी केला नसेल. हिटलरचे शेवटचे क्षण कसे गेले, शेवटच्या क्षणापर्यंत बंकरमध्ये लपलेला हिटलर स्वतःवर गोळी का झाडतो, जगातल्या सर्वात मोठ्या हुकुमशहाचा अंत नेमका कसा होतो, हे सगळं आपण पुढच्या आणि शेवटच्या भागात जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Pramil Kshetre या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.